नमस्कार मंडळी, चला Scotland फिरायला जाऊया. आणि Scotlandला जातानाची सुरुवात बघा कशी खतरनाक झाली आहे.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. आणि आता मराठी माणूस निघालाय त्याच्या सासू सासऱ्यांसोबत सासूरवास भोगायला, ते म्हणजे Scotlandला. थेट Scotland दौरा आहे आपला आता 5 दिवसांचा. बोला स्नेहल.
आणि इकडे आई बाबा बसलेत मागे. मोठी ट्रिप पहिली त्यांची UK मधली. आणि आम्ही खूप सारं सामान घेऊन निघालोय. आमची डिक्की एकदम फुल आहे,
आम्ही डिक्कीतनं सामान जेव्हा काढू तेव्हा तुम्हाला दाखवतो सगळ्यांना.
नक्की दाखवतो. आणि आम्ही निघायचं ठरवलं होतं 5:30 ला, पण आम्हाला झाले 7:30 निघायला.
हा नाही, 6:30 ठरले होते, आम्ही 7:30, एक तास लेट ते अपेक्षित होतं.
हा सॉरी, 6:30 ठरले होते, एक तास लेट झालाय.
आणि आता आमचा सरळ थेट टप्पा जो आहे तो आहे 223 माईल्सचा, म्हणजे साधारण आपल्या भारताच्या किलोमीटरमध्ये 360 किलोमीटरचा प्रवास आहे. आणि त्याच्या पुढे भरपूर प्रवास आहे मोठमोठाले. हा आजचा एक छोटा दौरा आहे 4 तासाचा असं म्हटलं तरी चालेल. येतानाचा खूप मोठा टप्पा आहे.
हो,
आज एडिनबरा शहर फिरणार, मजा करणार आणि एडिनबरालाच आजचा आमचा मुक्काम.
मग चला भेटू परत एडिनबरा शहरात, कॅसलला जाऊया आणि मजा करूया.
हो, तोवर आमचा प्रवास कसा सुरू आहे, आम्ही काय काय ठुसतो रस्त्यात ते पण बघा.
हा <laughs> आहेच बॅग भरलेले डब्बेचे डब्बे.
चला.
सकाळी निघालो तेव्हा ऊन होतं, आता बघ.
जसं जसं आम्ही Scotlandच्या दिशेने पुढे सरकत होतो तसं अक्षरशः डोंगरांनी ढग पांघरले असं दिसत होतं.
वा,
हे बघा, असं धुकं आम्हाला थोडं दिसायला लागलं होतं आणि नंतर रस्ता अक्षरशः दिसेनासा झाला.
झूम केलं की
ठिकठिकाणी असे बोर्ड लावले होते, फॉग लिहिलं होतं. आम्हाला वाटलं ठीक आहे थोडंफार धुकं असेल, पण इतकं इतकं धुकं आम्ही कधीच बघितलं नव्हतं Scotlandला जाताना. हा आमचा पहिला अनुभव होता आणि खतरनाक अनुभव होता, ज्याच्यात आम्हाला 70 माइल्स पर आवरचं स्पीड लिमिट फॉलो करायचं होतं. म्हणजे साधारण 120 किलोमीटर प्रति तास आपला या स्पीड लिमिटने आम्हाला जायचं होतं. पण या धुक्यात गाडी चालवताना मजा तर आलीच आणि फाटली देखील होती.
जसं जसं पुढे जात होतो तसं धुकं कमी झालं, पण पाऊस लागायला लागला आणि त्याच्यानंतर निसर्गाचा हा चमत्कार म्हणजे इंद्रधनुष्य. प्रवास भरपूर झाला होता आमचा आणि भुका देखील लागल्या होत्या, त्यामुळे आम्ही सर्व्हिसला थांबलो. इथे रस्त्यांमध्ये ढाबे नसतात कुठल्याच हायवेला, सर्व्हिसेस असतात जिथे तुम्हाला खायला मिळतात.
नाश्त्याला थांबलोय मध्ये. मस्त घरून मुगाची उसळ आणली आहे. Pushkar काय खातोय? चीज अँड ओनियन आणि कॉफी. आणि मी पण उसळ खाणार आहे. चिवडा आणलाय सोबत आणि कॉफी घेत आमचा ब्रेक संपणार आहे. निम्मा प्रवास झाला ऑलमोस्ट ना.
2 तासाचा झाला, अजून 2 तासाचा बाकी आहे.
आधी खूप खूप धुकं पाहिलं तुम्ही, आता बघा किती ऊन आहे. मला डोळे पण नाही उघडे ठेवता येते.
चला Scotland डाव्या हाताला.
वा,
आमच्या व्हिडिओमध्ये 4 मिनिटाचा प्रवास केल्यानंतर आणि आमचा गाडीने 2.25 तासाचा प्रवास झाल्यानंतर आपलं आता स्कॉटलंडमध्ये आगमन झालंय. स्कॉटलंडमध्ये तुमचं स्वागत आहे.
युटर्न घेतोय ना?
हो, आता झालं Scotland येऊन, फक्त पाय टेकवायचा राहिलाय आपला. हो, कुठल्या तरी हॉटेलला थांबून करून परत येऊन जाऊ.
बर. <laughs>
स्कॉटलंडला जाताना बरंच अंतर जरी पार करावं लागत असलं किंवा बराच प्रवास जरी करावा लागत असला तरी रस्ते आणि दृश्य इतके सिनिक आहेत, इतका छान निसर्ग आहे स्कॉटलंडचा.
समोर सुंदर दिसतोय. हा, समोर
असं म्हटलं जातं की स्कॉटलंडला रस्त्यावरनं फिरताना देखील तितकाच आनंद वाटतो जितके काही स्पॉट्स बघताना आपल्याला वाटतं. Scotland ज्यासाठी प्रसिद्ध आहे म्हणजे डोंगर, ते आता दिसायला लागले होते आणि आपण आता शिरलो आहोत एडिनबरामध्ये. एडिनबरा स्कॉटलंडची राजधानी आहे आणि आपला आजचा दिवस एडिनबरा शहर फिरण्यात जाणार आहे. हे आम्ही पोहोचलोय आमच्या हॉटेलला, जिथे आजची रात्र आम्ही राहणार होतो. हां, चला, रूम रेडी आहे का?
त्यांना विचारलं रूम रेडी आहे का?
असं मस्त आहे जुना, एकदम छान आहे,
कुठला बाबा? किती छान दिसतंय हॉटेल.
खरंच भारी दिसतंय.
मस्त हॉटेल आहे बाबा.
मंडळी, आम्ही पोहोचलोय आमच्या हॉटेलला. तुम्ही मग हॉटेल बघितलंच आणि या हॉटेलमधनं अशा जिन्यावरनं आम्ही आता मेन रोडकडे चाललोय. मेन रोडवरनं जाणार एडिनबरा शहरात. आमचं 3 वाजता चेक इन होतं हॉटेल रूममध्ये, पण आम्हाला त्यांनी काय चेक इन करू दिलं नाही. तेव्हा अर्थातच आम्ही 1 वाजता म्हणजे 1:30 12:30लाच जाऊन बसलो. रूम तयार नव्हती, त्यामुळे 3 वाजता आम्हाला चेक इन करायचं आहे. पण आता आम्ही 3 वाजता काही येणार नाही. आम्ही आता जातोय शहरात, तिथनं आम्ही येणार डायरेक्ट रात्री. त्यामुळे आता आमचं रात्री चेक इन होणार. पण शहरात आम्ही आता काही कारने जाणार नाही आहे. शहरात आम्ही जाणार आहोत बसने. तर पब्लिक ट्रान्सपोर्ट एक्सप्लोअर करूया, चला.
हॉटेलच्या आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य होता आणि हॉटेल शहराच्या अगदी जवळ होतं. बसने आम्हाला शहरात जाण्यासाठी 10 मिनिटं लागणार होते. आणि ही आमची बस आलेली आहे, डबल डेकर बस.
हो.
आता डबल डेकर बस असल्यावर खाली कोणी बसणार आहे का, म्हणून आम्ही वरच्या डेकवर गेलो बसायला, जिथून शहर अजून छान दिसणार होतं. आणि काका काकूंचा देखील डबल डेकरमध्ये वरती बसण्याचा हा पहिलाच अनुभव. हे आम्ही आता उतरलो आहोत एडिनबराच्या सिटी सेंटरमध्ये, म्हणजे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आम्ही आता फिरायला आलो आहे, जिथे काही गोष्टी आम्हाला बघायच्या होत्या आणि अशा जुन्या जुन्या वास्तू देखील तिथं होत्या. हा घोड्यावर बसलेला माणूस म्हणजे रॉयल स्कॉटचं मॉन्युमेंट होतं.
आहे बघ ट्राम,
ही ट्राम आहे एडिनबरामधली. मँचेस्टरमधली ट्राम तुम्ही बघितलीच आहे, ही एडिनबराची ट्राम.
पण ही इथली ट्राम आहे. बघ जरा. थांबा, इकडे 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 या बाबा.
हे आहे स्कॉट मॉन्युमेंट आणि आता आम्ही त्याच दिशेने जातोय, त्यासाठी रस्ता पार करावा लागणार होता. स्कॉट मॉन्युमेंटच्या आजूबाजूला गार्डनसारखं त्यांनी केलं होतं, जिथे लोक निवांत विसावले होते, पण आम्हाला शक्य नव्हतं, कारण याच्यानंतर आपण जाणार आहोत एडिनबरा कॅसल बघण्यासाठी. आणि एडिनबरा कॅसलचा आज जाण्यासाठीचा स्लॉट आम्ही ऑलरेडी बुक करून ठेवला होता, त्यामुळे त्या वेळेत आम्हाला तिथे पोहोचणं आवश्यक होतं. तर हा परिसर तुम्ही बघा.
Edinburgh कॅसलला जाण्यासाठी आम्हाला पायपीट करावी लागणार होती. अंतर थोडंच होतं, पण पटपट चालावं लागणार होतं. सकाळी आम्ही सर्व्हिसेसला जे खाल्लं त्याच्यावरच आता आम्ही आहोत. अजून तरी काही भूक लागलेली नाही आहे. चला एडिनबरा कॅसलच्या दिशेने जात राहूया. Scotland मध्ये आलात आणि तुम्ही बॅगपायपर नाही बघितला? पण आता आम्हाला भूक लागली आहे आणि खाण्यासाठी आम्ही आता एका कॅफेमध्ये शिरलो. हा दुसरा बॅगपायपर इथे होता. आता आपण एडिनबरा कॅसलच्या मुख्य दरवाजापाशी आलेलो आहोत. आता आपल्याला आत जायचंय, चला.
हो, ही रांग आहे. हो
मघाशी मी तुम्हाला म्हणालो की आम्ही एडिनबरा कॅसल बघण्यासाठी स्लॉट बुक केला आहे. याचाच अर्थ एडिनबरा कॅसल हा फ्री बघता येत नाही. आत जाण्यासाठी आम्ही प्रत्येकी 21 पाऊंड्स दिलेले आहेत, म्हणजे 84 पाऊंड्स देऊन आम्ही आता हा एडिनबरा कॅसल बघायला आलेलो आहोत.
का बरं?
UKमध्ये असे बरेचसे किल्ले आहेत, बरेचसे कॅसल आहेत, पण पैसे देऊन कॅसल आतून बघण्याचा हा आमचा पहिलाच अनुभव.
त्यांचा आडवा आहे.
हा मुख्य दरवाजा कॅसलचा.
बघायला नाहीच आहे.
खाली आला तर
सर का
कॅसलवरनं असं संपूर्ण शहर दिसत होतं.
हो हो हो. उभा घे बाबा, उभा उभा फोटो घे ना एक उभा.
कॅसलमध्ये त्यांनी असे छोटे छोटे म्युझियम्स तयार करून ठेवले होते. कॅसल आम्हाला कसा वाटला, आमचा नक्की अनुभव काय होता, हे मी आणि स्नेहलने या व्हिडिओच्या पुढे सांगितलं आहे, ते नक्की बघा. हे युद्धाच्या काळातले प्रिझन्स होते, म्हणजे कारागृह. इथे कैदी कसे राहायचे हे त्यांनी इथे दाखवलं होतं. काका काकूंनी, स्नेहलने, मी किल्ला अतिशय व्यवस्थित बघितला. किल्ला बघायला बराच वेळ लागला, त्यामुळे तुम्हाला सगळा किल्ला असा काही दाखवता येणार नाही आहे, पण किल्ल्याचा संपूर्ण सेपरेट व्लॉग मी टाकणार आहे, तो नक्की बघाल. आपल्याच किल्ल्यांसारख्या इथे देखील तोफा सांभाळून ठेवण्यात आल्या होत्या, पण विशेष म्हणजे तोफांची माहिती देखील लिहिलेली होती.
किल्ल्यात असे काही भाग होते जिथे त्यांनी त्यांचे हिरे माणके लपवून ठेवले होते. शोधायचा खूप प्रयत्न केला पण मिळाले नाही. तर आम्ही आता आहोत Scotland मध्ये, एडिनबरामध्ये आलो आहोत आणि एडिनबरा कॅसल बघतोय. तर एडिनबरा कॅसल बघताना प्रकर्षाने असं जाणवलंय की यांचा इतिहास आहे जसा आपला इतिहास आहे, आपल्या महाराजांचा आणि पेशव्यांचा, तर यांचा इतिहास यांनी इतका व्यवस्थितरित्या जपलेला आहे. आता माझ्या मागचं एक स्ट्रक्चर बघा, यूट्यूबचा व्लॉग मी टाकणारच आहे. बघा हे स्ट्रक्चर सगळं, हा आता एक भाग झाला. आम्ही गेले 2 तास झाले, हा 2 तास झाले आम्ही हा कॅसल बघतोय, हा किल्ला पूर्ण फिरतोय आम्ही.
तास बघतोय आपण.
प्रत्येक ठिकाणी नंबरिंग केलंय, म्हणजे 1 2 3 असं नंबरिंग केलंय की त्यात ते ते नंबर वाईज तुम्ही बरोबर फिरता आणि ती ती जागा बघतात. तर त्यांनी इतक्या छोट्या छोट्या जागा आहेत, इतक्या छोट्या छोट्या जागा, त्यांचं महत्त्व प्रकर्षाने समजावून सांगितलंय की या नक्की जागेत काय आहे.
त्या बोर्डवर त्यांनी सगळी माहिती लिहिली आहे, कधी बनवलेलं आहे, का लिहिलं आहे, 1300 1400, म्हणजे इतके जुने आहेत हे सगळे कन्स्ट्रक्शन किंवा हा सगळा किल्ला, आणि तो जतन केलाय त्यांनी.
बरोबर. कॅसल बघायला आम्ही प्रत्येकी 21 पाऊंड दिलेत.
हो,
21 पाऊंड. आम्ही आता आहोत चौघं, एकूण 84 पाऊंड आम्ही दिलेले आहेत. म्हणजे आपल्या भारतीय करन्सीनुसार साधारण 9,000 10,000 रुपये इतके आम्ही दिलेत. म्हणजे यांचा किल्ला बघायला, इतिहास बघायला आवडतो म्हणून हो नक्कीच.
छान आहे किल्ला, छान आहे.
पण किल्ला बघताना असं जाणवलं की अरे इतका यांचा इतिहास असा आहे. आपल्या महाराजांचा तर किती मोठा इतिहास आहे यार. आपल्या महाराजांचा आपण का जतन केले नाही, त्यांचे किल्ले का जतन होत नाही त्या?
आणि ते किल्ले तर किती छान आहेत, किती मोठे आहेत. म्हणजे याच्या हे त्या मानाने छोटं आहे, आपले खूप भव्य आणि अवघड असे किल्ले आहेत, पण आपल्याकडे संवर्धनच नाही झालंय.
बरोबर. म्हणजे यांची जी परिस्थिती होती ना इथल्या राजांची, ते सधन होते सगळे. आपले महाराज कसे उभे राहिले, आपल्या महाराजांनी किती कष्ट घेतले सगळ्या समाजासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी ठीक आहे, पण आपल्या देशासाठी महाराजांनी किती कष्ट घेतले, त्यांचं संवर्धन का केलं जात नाही, इतका मोठा प्रश्न पडला आम्हाला दोघांना हा किल्ला बघताना की यार आपण इतके पैसे खर्च करून इथे आलोय. महाराजांच्या बाबतीतही असं झालं ना तर लोक खर्च करतील, माहिती तुम्हाला, नक्की खर्च करतील.
नक्कीच करते.
की काय नक्की महाराजांचा इतिहास नक्की त्यांच्या इथे तर आम्ही बघतोय त्यांचे मुकुट, त्यांच्या तलवारी, त्यांचे झेंडे, हा तोफा, इतक्या छोट्या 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 गोष्टी इतक्या सांभाळून ठेवलेल्या आहेत व्यवस्थित त्यांनी.
तोफा.
बघताना अप्रूप वाटतो, अरे कसलं भारी, कसलं भारी. आता हा व्हिडिओ बनवायचं कारण खूप म्हणजे हा आमचं दुःख बाहेर काढण्याचं एक माध्यम आहे असं समजूया आपण.
आपल्याकडे पण आपण आता जशा स्थितीत आहेत ऍटलिस्ट तसे जतन करायचा आपण प्रयत्न करूया. भले पैसे घेऊ देत, पण पैसे देऊन त्यांचं संवर्धन करूया.
खरंय. आता इथे फिरतोय, आम्हाला कुठे कचरा दिसत नाही माहितीये, कुठे कचरा नाही. म्हणजे लोक स्वतः कचरा पडला असेल तरी उचलतात, रिसीट दुसऱ्याची पडली असेल किंवा काय, आणि कचरा टाकतात. इतका स्वच्छ ठेवण्यात येतो यांचा किल्ला.
हो, त्याच्यासाठी प्रत्येकालाच जबाबदार नागरिक बनून स्वच्छता आणि संवर्धन करण्याची गरज आहे.
खरंय, सरकारने तर पावलं उचलावीच की आपले किल्ले वगैरे संवर्धन करणं, महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणं.
पण
सरकारला उत्पन्न मिळणारच आहे.
असे त्यांना तुम्हाला सांगतो, इतके नंबर लावले त्यांनी, 1 21, 1 19, 1 25 असे नंबर लावले. तिथे आम्ही बघितलं त्या प्रत्येक ठिकाणी छोटे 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 म्युझियम्स बनवून ठेवले. हे फक्त हा व्हिडिओ बनवला आम्ही खूप मोठा रील तर आहेत आमची, पण युट्यूब व्हिडिओ पण बनवावा लागला आम्हाला की यार आपल्या महाराजांचं असं झालं पाहिजे.
नंतर आम्ही या भागामध्ये गेलो जिथे त्यांनी त्यांच्या राजा महाराजांच्या तलवारी, मुकुट इतक्या व्यवस्थितरित्या सांभाळून ठेवलेले. एडिनबरा कॅसल बघून आता आम्ही निघालो आहोत. आता आम्हाला शहर देखील फिरायचं होतं.
हा.
कॅसल बघायचे, शहरं बघायची, म्हणजे रोजची इतकी पायपीट असते, किमान 20,000 पावलं तुमच्या दिवसाला होतात. हा अजून एक बॅगपायपर दुसऱ्या रस्त्याला होता. नंतर ॲज युजल आम्ही शिरलो खरेदी करायला, म्हणजेच तिथले सोवेनियर्स, फ्रीज मॅग्नेटसारखं काहीतरी घ्यायला, तिथली एक आठवण म्हणून एक वस्तू घ्यायची.
असं Scotland चं घेतलं फ्रीजवर लावायला. आम्ही तर सगळ्या देशांचा गोळा करतोय ना.
तिथून आम्ही फ्रीज मॅग्नेट विकत घेतलं आणि इथे बघा स्नेहलचा आनंद. एक बाई रस्त्यावर अशी फुगे उडवत होती आणि स्नेहलमध्ये जाऊन ते फुगे फोडत होती.
केस खूप खराब आहे. चालली जाऊ का मग पूर्ण वर?
चल.
इतकं सगळं बघून झाल्यानंतर प्रचंड भूक लागली होती आम्हाला सगळ्यांना, म्हणून एका आम्ही हॉटेलमध्ये शिरलो. पण नंतर आम्हाला असं लक्षात आलं की ते बांगलादेशी हॉटेल आहे. आम्ही तिथनं बाहेर निघालो. आम्हाला इंडियन रेस्टॉरंटलाच जायचं होतं म्हणून एडिनबरामध्ये यदुवंशी रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलो.
बोला, ऑर्डर बोला.
ओके, सांगायची का लच्छा पराठा?
लच्छा पराठा आणि गार्लिक नान आहे तो.
ओ सॉरी.
हा ही चपाती आहे, तो लच्छा पराठा आहे.
अरे, असा आहे लच्छा पराठा.
हा.
ही गार्लिक नान आहे, चपाती आहे, पनीर लबाबदार, बटर चिकन आणि त्यांनी दिलेलं गिफ्ट.
हे पनीर लबाबदार, हे बटर चिकन, कॉम्प्लिमेंटरी कांदा लिंबू.
आणि आता मस्त कडकडून भूक लागली आहे
अशा रस्त्यावर बसून जेवतोय आपण गरीब.
खरं, कारण आम्ही बुकिंग नव्हतं केलं आणि आम्हाला आजच इंडियन खायचं होतं.
त्यामुळे आम्ही गरीब लोक रस्त्यावर बसून जेवतोय सगळे.
परत इंडियन रेस्टॉरंटला आलोय.
चला.
जेवण झाल्यानंतर थोडं शहर फिरून झाल्यानंतर आम्ही आता परत निघालो आमच्या हॉटेलच्या दिशेने. मंडळी, आम्ही आता पोहोचलोय आमच्या हॉटेलला एडिनबरामध्ये. दिवसभर तुम्ही आम्ही काय काय दंगा केला, काय मस्ती केली ते सगळं बघितलंच. पण आता अजून एक छान गोष्ट दाखवायची. मघा तुम्हाला मी सूर्यास्त होतोय ते दाखवलंच. आता वाजलेत रात्रीचे 9:40, पण सूर्य इतका सुंदर दिसतोय. म्हणजे रात्र फक्त 4 तासांची असते इथे. आता 9:40 झाले तरी सूर्यनारायण समोर आहेत आमच्या. आणि साधारण 10 वाजून 2 मिनिटं, 10 वाजून 3 मिनिटांनी सूर्यास्त होणार. त्याच्यानंतर 11 वाजता अंधार पडणार आणि सकाळी 3 वाजता म्हणजे पहाटे पहाटे 3 वाजता इथं सूर्योदय झालेला असेल, म्हणजे उजाडलेलं असेल. रात्र किती वेळ आहे? फक्त 4 तास आणि बाकी पूर्ण 20 तास दिवस. सूर्य बघा किती सुंदर दिसतोय. हे बघा, हे ना देखणार, किती छान दिसतोय सूर्य. चला आता रूम मध्ये जाऊया. ही आहे अशी रूम, हे आहे असं महत्वाचं ठिकाण, अंघोळ चिंघोळ अशी रूम, अशी रूम आहे. आणि हा होतोय समोर सूर्यास्त.
वा,
मस्त ना?
मस्त एकदम.
तर अशा रीतीने मंडळी आजचा एडिनबराचा म्हणजे स्कॉटलंडच्या ट्रिपचा आपला पहिला दिवस संपलेला आहे. आजच्या दिवसात आम्ही धमाल मस्ती भरपूर केली, भरपूर फिरलो, भरपूर थकलो, भरपूर प्रवास केला. उद्या देखील भरपूर मोठा प्रवास आहे आणि छान छान ठिकाणं बघणार आहे आपण.
तर आता आरामाची गरज आहे, त्यामुळे आम्ही झोपणार आहे.
येस, तर आम्ही आता झोपतो, म्हणजे आवरतो पहिले तर मग झोपतो. तोवर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया स्कॉटलंडच्या दौऱ्याच्या दुसऱ्या दिवसामध्ये उद्या.
दुसऱ्या भागात.
बाय.
बाय.